हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण शिमला मिरची बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही शिमला मिरची. आपण ही शिमला मिरची कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, येथे आपण चार शिमला मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. बघा, सुरीने अशा पद्धतीने आपण कट केलेले आहे. आता आपण त्यामधल्या बिया काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व बिया काढून घेतलेल्या आहे. बघा, येथे आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण यांचा कूट करून घेतलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूट करताना आपल्याला जास्त बारीक करायचा नाहीये. बघा, अशा पद्धतीने जाडसर करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, येथे मी काय काय साहित्य घेतलं आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला या शिमला मिरचीमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. बघा बघा अशा प्रकारे आपण आता भरून घेतलेला आहे. आता आपण ही शिमला मिरची छान शिजवून घेऊया. बघा, आपण येथे एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया.
आता आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता, जिरे पावडर, धने पावडर, आता शिमला मिरची टाकूया. आता आपण कमी गॅसवरच शिजवून देणार आहोत. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा, अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये उरलेले मिश्रण टाकूया. आता आपण त्यामध्ये गरम केलेले पाणी टाकूया. आता आपण कढईवर झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया परत. बघा किती छान शिजलेली आहे आपली शिमला मिरची. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपली शिमला मिरची आता इथे खाण्यासाठी रेडी आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही शिमला मिरची. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि माझी रेसिपी करूनही बघा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.